कोल्हापुरात ढोलताशांच्या गजरात मंगलमय वातावरणात घरोघरी लाडका गणराया विराजमान झालाय. शहरातील शाहूपुरी, कुंभार गल्ली, पापाची तिकटी परिसरातील कुंभार गल्ली, महाद्वार रोड इथली दत्तगल्ली, गंगावेश परिसर, लक्ष्मीपुरी, राजारामपुरी, बापट कॅम्प परिसरासह उपनगरीय भागांमध्ये उत्साही वातावरणात घरगुती गणेश मूर्तींचं आगमन झालंय. जात वैधता प्रमाणपत्र मागणीसाठी अखिल भारतीय कोळी समाजाच्या वतीनं जिल्हा परिषदेच्या समोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. आज उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी काही उपोषणकर्त्याची प्रकृती खालावल्याची माहिती समोर. कोल्हापुरातील छत्रपती घराण्यातील गणरायाचं शाही लवाजम्यासह मोठ्या थाटामाटात आगमन. जनतेची सर्व विघ्न दूर व्हावीत अशी प्रार्थना गणरायाकडे केल्याचं खासदार शाहू छत्रपती महाराजांनी सांगितलं. सरकारकडून आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामसेवक, आपले सरकार केंद्र, मदत कक्ष अशा 11 प्राधिकृत संस्थांकडून लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून घेण्याचे अधिकार रद्द करण्यात आले आहेत. यापुढे केवळ अंगणवाडी सेविकांमार्फत आलेले अर्ज स्वीकारले जाणार आहेत. भाडेकरूंनी घरमालकाचं अख्खच्या अख्खं कुटुंब संपवल्याची घटना पालघरमध्ये घडली आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत पोलिसांनी तिहेरी हत्याकांड करणाऱ्या आरोपीचा फिल्मी स्टाईलमध्ये पाठलाग करत मुसक्या आवळल्या आहेत. नाशिकमध्ये कुंठणखाना प्रकरणी एका राजकीय नेत्याला नाशिक क्राईम ब्रँचने अटक केल्यानं खळबळ उडाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी पवन क्षीरसागरला अटक केली आहे. पवन क्षीरसागर हा RPI Athawale गटाचा उत्तर महाराष्ट्र संघटक आहे. गणेश उत्सव काळातच होणार असलेला ईद ए मिलाद हा सण पुढे ढकलण्याचा निर्णय बेळगावच्या मुस्लिम बांधवांनी घेतलाय. हा सण 22 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात येणार असून या निर्णयाच्या माध्यमातून बेळगावच्या मुस्लिम बांधवांनी धार्मिक सलोख्याचे एक नवे उदाहरण समाजासमोर ठेवलंय.